नमस्कार, मी यशवंत भोपी, सहाय्यक सरकारी वकील, सेशन कोर्ट, पनवेल. माझ्या प्रिय भारत देशातील गुरुजन, शिक्षकवृंद, पालक, विद्यार्थी, बंधू आणि भगिनींनो, आज आपला देश एका वेगळ्या मानसिकतेतून चाललेला आहे. लैंगिक अपराध, भ्रष्टाचार, अत्याचार, गुन्हेगारीचे प्रमाण हे आपल्या देशामध्ये प्रचंड वाढलेले आहे. आपल्या देशाला गौरवशाली परंपरा असताना असे गुन्हेगारीचे प्रमाण आपल्या देशात वाढणे ही एक लज्जास्पद अशी बाब आहे आणि म्हणून या गोष्टीचे चिंतन आपण केले पाहिजे. आपल्याला माहिती आहे की मागच्याच आठवड्यात बदलापूरला दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाला. त्याआधी उरण किंवा कल्याण या ठिकाणी असेच अत्याचार झाले. महिलांवरचे अत्याचार, मुलांवरचे अत्याचार ही अतिशय भयानक बाब आहे आणि ह्या अत्याचाराने आपला सारा समाज ढवळून निघाला, संतापला. या ठिकाणी असे जे गुन्हे घडत आहेत ही आपली अंतर्गत अंतर्गत बाब आहे. यामध्ये बाह्यशक्तींचा हात आहे का? अजिबात नाही. मूल्य शिक्षणाची कमी, संस्कारांचा अभाव ही बाब आपण जाणून घ्यायला हवी आणि यासाठी थैथाट करून, मोर्चा करून, कायदे कठोर करून, शिक्षा देऊन उपयोग होणार नाही. तर यासाठी शाळांमध्ये मुलांना नैतिकतेचे, संस्काराचे शिक्षण देणे ही काळाची गरज आहे. ही गरज ओळखून आपल्या महाराष्ट्र शासनाने नुकतेच एक परिपत्रक जारी केलेले आहे आणि त्यामध्ये शाळांची काय जबाबदारी असावी, नैतिक मूल्ये, संस्कार आणि लैंगिक शिक्षणाचे धडे देण्यासाठी शाळांनी कोणती मार्गदर्शक तत्त्वे वापरली पाहिजेत यासंबंधी समाजाला, शाळांना आवाहन केलेलं आहे आणि हाच विषय धरून आज आपण हितगुज करणार आहोत. मित्रांनो, मानवता हाच खरा धर्म, देश हाच खरा देव, शाळा हेच खरे ज्ञान मंदिर आणि संविधान हाच खरा धर्मग्रंथ आहे, हे आपण विसरता कामा नये.
बलाढ्य भारताची उभारणी करण्यासाठी, महासत्ता बनण्यासाठी आपल्याला हे विचार डोक्यात ठेवावे लागतील. आपल्या देशात गुरुकुल संस्कृती होती. आपल्या देशाला अनेक आदर्श लाभले आणि त्यामध्ये महात्मा गांधी, गौतम बुद्ध, राम कृष्ण, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज यांचे आदर्श आपल्या देशासाठी पुरेसे आहेत. परंतु हे आदर्श आपण विसरलेले दिसतो. यांचा आदर्श जर आपण टिकवला असता तर समाजामध्ये अशा प्रकारची अराजकता माजलीच नसती. मूल्य शिक्षण, संस्कार ही काळाची गरज आहे. शिक्षणाने माणूस सुशिक्षित होतो, सुसंस्कृत नव्हे. Education is powerful weapon which can change the world, Nelson Mandela यांनी हे म्हटलेलं आहे. बघा कसं वाक्य आहे. या वाक्यामध्ये वेपन म्हटलेलं आहे, चेंज म्हटलेलं आहे. म्हणजे काय? वेपन म्हणजे हत्यार. हत्याराचा उपयोग आपल्याला चांगल्या कामासाठी करता येईल, एखाद्याला भोसकण्यासाठी करता येईल, बदलण्यासाठी करता येईल. तो बदल चांगलाही असेल, बदल वाईटही असेल. म्हणजे शिक्षणाने माणूस जग बदलतो, पण चांगलाच बदलेल किंवा वाईट बदलेल असं नव्हे, तर त्यासाठी मूल्य शिक्षण आणि संस्कार यांची पेरणी त्यामध्ये असायला हवी. आणि असं असलं तरच आपलं जे अपेक्षित शिक्षण, जो अपेक्षित बदल आपल्याला हवा आहे तो आपल्याला घडून आलेला दिसेल. आणि त्यासाठी तशा प्रकारे शिक्षण घेणं हे आपल्याला अभिप्रेत आहे. आता आपण याची पहिली बाजू बघू. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाची साक्षरता बारा टक्के होती. एकोणीसशे ऐंशी साली ती बावीस टक्के झाली. आज आपल्या देशाची, विशेषतः महाराष्ट्राची साक्षरता पंच्याऐंशी टक्के आहे. असं असताना आता गुन्हेगारीचं प्रमाण बघू. एकोणीसशे ऐंशी साली आपल्या देशामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण दोनशे पाच होते. दोनशे पाच म्हणजे काय? एका लाखाला दोनशे पाच गुन्हे. आज हे प्रमाण चारशे पंचेचाळीस इथपर्यंत पोचलेलं आहे. म्हणजे झालं काय की शिक्षण वाढलं, साक्षरता वाढली, त्यासोबत वाढलं काय तर गुन्हेगारी वाढलेली. म्हणजे या ठिकाणी ज्ञान वाढलं नाही, सुसंस्कृतपणा वाढलेला नाही, हे आपण आवर्जून ध्यानात घ्यायला पाहिजे. मेक्सिको, ब्रह्मदेश यासारखे देश, यामध्ये पेरू आला, यासारखे देश आपण पाहिले तर या ठिकाणी साक्षरतेचे प्रमाण जास्त आहे, नव्वद टक्क्यापर्यंत आहे, पण इथे सर्वात जास्त गुन्हेगारी आहे. म्हणजे लोक साक्षर झाली, समाज साक्षर झाला की समाज सुधारत नाही. आता आपण दुसरी बाजू बघू. चीन, यू एस ए, युरोपियन देश, या देशामध्ये साक्षरतेचे प्रमाण जास्त आहे, परंतु ह्या देशामध्ये गुन्हेगारीचे प्रमाणही खूप कमी आहे. म्हणजे काय, याचा अर्थ त्या लोकांनी शिक्षण, ज्ञान हे चांगल्यासाठी वापरलं, त्याच्यामध्ये संस्कार होते, त्याच्यामध्ये नीतिमूल्य होती आणि त्यामुळं देश घडवण्यासाठी, देश बांधण्यासाठी या शिक्षणाचा उपयोग केला, संस्कारांचा उपयोग केला, नीतिमत्ता आणि सचोटीचा उपयोग केला. इथिक्स अँड इंटिग्रिटी म्हणतात याला. याचा उपयोग केला आणि याचा उपयोग केल्यामुळं देश घडला, माणूस घडला, समाज घडला. आणि हे सगळं घडण्यासाठी माझ्या या आजच्या विषयाचा गाभाच आहे की हे सगळं घडण्यासाठी आपल्या शाळांमध्ये नीतिमत्ता, संस्कारांचं शिक्षण देणं गरजेचं आहे. आणि हे जर शिक्षण आपण दिलं तरच हे गुन्हेगारीचं प्रमाण घटेल, कमी होईल, देश बदलेल, माणूस बदलेल, जे आपल्याला अभिप्रेत आहे हे आपण कधीही विसरता कामा नये. मित्रांनो, ह्या दोन बाजू झाल्या. हिरोशिमा, नागासाकी इथे अणुबॉम्ब टाकण्यात आला, ही काळी बाजू होती शिक्षणाची. जगामध्ये अनेक शोध लागले, अनेक शोध लागले, समाज पुढे जात आहे. ही सफेद बाजू झाली शिक्षणाची. आपल्याला सफेद बाजूकडे जायचं आहे, अंधाराकडनं उजेडाकडे जायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला मूल्य शिक्षणाची गरज आहे, संस्कारी शिक्षणाची गरज आहे. हे शिक्षण आपण मुलांना दिलं पाहिजे. निव्वळ पोटार्थी शिक्षण देऊन उपयोग नाही, शिक्षण हे ज्ञानार्थी हवे. आपल्याला समाजामध्ये विद्वान तयार करायचे आहेत, संस्कारी नागरिक तयार करायचे आहेत. मुले ही देशाची संपत्ती आहे, त्या मुलांना भविष्यात विद्वान करायचं आहे, त्यांच्या हातात देश द्यायचा आहे. तर अशा मुलांना आपण संस्कार आणि नीतिमूल्य शिकवली पाहिजेत आणि ती जर आपण शिकवली तरच आपल्या देशाचं भविष्य हे उज्ज्वल असणार आहे. केवळ पदवीधरांचे थवे निर्माण करून देशाची निर्मिती होणार नाही, देश हा महासत्ता बनणार नाही, देशाचं भविष्य उज्ज्वल होणार नाही. त्यासाठी संस्कारांची गरज आहे, नीतिमूल्यांची गरज आहे आणि हे नीतिमूल्ये ही शाळेमध्येच शिकवली जातील, घरामध्ये शिकवली जातील, समाजामध्ये शिकवली जातील. या नीतिमूल्यांचा आदर्श आपण जेव्हा निर्माण करू तेव्हा ते सारे घेतील आणि त्यामुळं नीतिमूल्यांची वाढ होईल. हे काम चीन देशाने केलेलं आहे. उदाहरण म्हणून आपण चीन देशाचं उदाहरण घेऊया. चीन देशामध्ये शिक्षकांना अत्यंत मोठी रिस्पेक्ट आहे, मोठा पगार आहे. राजकारणी असो किती मोठा माणूस असो, त्यापेक्षा शिक्षकांचा जास्त आदर त्या देशामध्ये होतो. याचं कारण काय? चीनमध्ये नीतिमूल्यांचं शिक्षण दिलं जातं, संस्कारांचं शिक्षण जातं. मुलांच्या भावी आयुष्यावर परिणाम करणारे जे शिक्षण आहे ते त्यांना दिलं जातं आणि त्या शिक्षणातून मुलं ही जिद्दी, पराक्रमी, कामसू, ज्ञानी, शोध लावणारी बनतात आणि त्यामुळं चीन हा महासत्ता बनलेला आहे. आपल्याला माहिती आहे की हे सगळं अचानक झालेलं नाही. चीन एकोणीसशे एकोणपन्नास साली म्हणजे आपल्या देशानंतर दोन वर्षानंतर स्वतंत्र झाला. एकोणीसशे बहात्तरच्या ऑलिम्पिकमध्ये चीनला फक्त चार पदके होती. आज आता झालेल्या ऑलिम्पिकमध्ये आपण पाहिलं असेल आपण कुठे आहोत आणि चीन कुठे आहोत. जरी चीन हा आपला दुश्मन देश असला तरी त्यांचे चांगले गुण आपण घेतलेच पाहिजे. चीनचा शिक्षक हा अठरा तास काम करतो. तिथे सगळ्यांना एकच गणवेश आहे. तिथे मूल्य शिक्षणाचे धडे दिले जातात. देशाची उभारणी, समाजाची उभारणी, देशातील संस्कार, संस्कृती यांचं ज्ञान मुलांना दिलं जातं. शिक्षक हे शाळा सुटल्यावर देखील कामात असतात. आज शाळेत काय शिकवलं ते शिक्षक पालकांना सांगतात, कळवतात. जी मुलं शाळेत आली नसतील ती का आली नाही ते पालकांना विचारतात. म्हणजे चोवीस तास शिक्षकांचं लक्ष मुलांच्या जडणघडणीवर असतंय आणि म्हणून तिथल्या शिक्षकांना कमालीची रिस्पेक्ट प्राप्त झालेली आहे. तिथले शिक्षक हे मुलांचे आदर्श आहेत, परिणामी ते समाजाचे आदर्श बनलेले आहेत आणि ह्याचीच परिणिती म्हणून चीन हा महासत्ता म्हणून उदयास आलेला आहे, प्रगत झालेला आहे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो शाळामध्ये लैंगिक शिक्षणाबाबतची माहिती देणं हा मूळ विषय आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला माहिती करून घेण्याची आहे आणि शिक्षकांनी त्याप्रमाणे मुलांना शिक्षण द्यावयाचे आहे. लैंगिक अपराध वाढलेले आहेत ते कमी करायचे आहे, त्यासाठी शिक्षणामध्ये नीतिमूल्यांचा समावेश करायचा आहे, संस्कारांचा समावेश करायचा आहे. मग नीतिमूल्य म्हणजे काय?
संस्कार म्हणजे काय, नीतिमत्ता आणि सचोटी म्हणजे काय हे आपल्याला बघायला पाहिजे. नीतिमत्ता आणि सचोटी म्हणजे मुलांवर संस्कारी गुणांची उधळण. यामध्ये सत्य, प्रामाणिकपणा, प्रज्ञा, शील, करुणा, दया, क्षमा, शांती, पारदर्शकता, लीडरशिप, शिस्त, स्वातंत्र्य, समता, बंधुता, शूरपणा, समाजाला देण्याची वृत्ती, जाज्वल्य देशाभिमान आणि संविधानातील जबाबदाऱ्या या गुणांचा आणि इतर अनेक गुणांचा समावेश होतो. हे गुण जर आपण विद्यार्थ्यांच्या अंगी बांधल्यास देशाची, मुलांची, समाजाची सर्वांगीण प्रगती होईल. आपला देश हा जगामधील स्वर्ग ठरेल आणि याचसाठी आपल्याला हवी आहेत ती नीतिमूल्य. नीतिमूल्यांचे शिक्षण म्हणजे काळाची जबाबदारी. लाख दुःखांवर एकच रामबाण उपाय म्हणजे संस्कार आणि नीतिमूल्यांचे शिक्षण हे आपण मुलांच्या मनावर बिंबवणे, शाळामध्ये शिकवणे हे होय. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये दोन हजार बारा साली पोक्सो कायदा आला. त्याचा हे हेतू असा होता की समाजातील लैंगिक गुन्हे कमी व्हावे. लहान मुलावरील अत्याचार, लैंगिक गुन्हे कमी करण्यासाठी पोक्सो कायदा आला. पण झालं काय, पोक्सो कायदा आल्यानंतर गुन्ह्यांचं प्रमाण प्रचंड वाढलं. याचा अर्थ असा आहे की शिक्षा करून, कायदे बनवून गुन्हे कमी होतातच असे नाही. त्यासाठी संस्कार, नीतिमूल्य, नीतिमूल्य, सचोटी ह्याच गोष्टी हवेत हे मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो आणि याशिवाय पर्याय नाही. नीतिमूल्यांचा अभाव हीच आपली कमतरता आहे, हाच आपला कच्चा दुवा आहे आणि हेच सगळ्या समस्याचं मूळ आहे. हे आपण कधीही विसरता कामा नये. आपल्याला बिरबलाची गोष्ट माहिती आहे. बादशाहने बिरबलाला प्रश्न केला की माझ्या प्रश्नाचं उत्तर एका शब्दात सांग. प्रश्न असा होता, घोडा का अडला, भाकरी का करपली, पान का सडलं? बिरबलाने पटकन उत्तर दिलं, न फिरवल्याने. तसंच आपल्या देशामध्ये भ्रष्टाचार का वाढलाय, गुन्हेगारी का वाढले, इतर समस्या का वाढलेत, स्वातंत्र्य, समता, बंधुता धोक्यामध्ये का आले, अराजकता का वाढले, याचं एकच कारण म्हणजे मूल्य शिक्षणाचा अभाव. आणि म्हणून मित्रांनो, शालेय शिक्षणामध्ये आपण नीतिमत्ता, सचोटी आणि नीतिमूल्ये यांचा समावेश करूया. ही खरी काळाची गरज आहे. आपली, समाजाची, कुटुंबाची, शाळांची, देशाची ही संयुक्त जबाबदारी आहे. जर आपण नीतिमूल्ये शिक्षणामध्ये आणली तर समाज सुधारेल, मुलांचं उज्ज्वल भविष्य घडेल, एक बलाढ्य असं भारत आपल्याला पाहावयास मिळेल. आणि म्हणून ही जबाबदारी आपण उचलूया, मुलांना मूल्य शिक्षण देऊया, समाजामध्ये, शाळामध्ये याबाबत प्रबोधन करूया. कशासाठी, काय कारणासाठी? कारण नीतिमत्ता, सचोटी, संस्कार सुखी जीवनाची शान आहे. शिकवू मुलांना शाळेमध्ये, आम्हा भूमातेची आन आहे. धन्यवाद.